मित्रांनो, Dadanchi शाळेत तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत पंक्च्युएशन मार्क्स. पंक्च्युएशन मार्क्स म्हणजेच विरामचिन्हे. मित्रांनो, कधी कधी आपण एक सिरियल आपण बघितली असेल, CID serial पूर्वी यायची आणि ती सिरियलमध्ये त्यांना कोणताही फोन आला तर ते काय म्हणायचे? क्या, काय, what. आता मित्रांनो, what हा शब्द किंवा काय असंही वापरता येतो किंवा काय असंही वापरता येतो. म्हणजे what शब्द वापरताना प्रश्नार्थी वापरता येतो आणि उद्गारार्थही वापरता येतो, पण वापर कसा करायचा हे अनेक वेळा कन्फ्युजन होतं. तर मित्रांनो, आज हीच कन्फ्युजन आपण दूर करणार आहोत. चला तर मग शिकूया विरामचिन्हे, कारण ही खूप महत्त्वाची असतात. विरामचिन्हे जर व्यवस्थित तुम्ही लिहिली नाहीत तर वाक्याचा अर्थही बदलू शकतो आणि अनर्थही घडू शकतो. अनर्थ म्हणजे मार्क कमी मिळणार आपल्याला, बाकी काही नाही होणार. तर चला शिकूया. त्यातला पहिला जो भाग आहे तो आहे कॅपिटल लेटर्स. मित्रांनो, बरोबर आहे, आपण कॅपिटल लेटर्स कुठे कुठे द्यायला हवीत हे पहिले शिकूया. मित्रांनो बघा, जेव्हा कुठल्याही वाक्याच्या पहिल्या शब्दाचं पहिलं अक्षर हे असलं पाहिजे कॅपिटल, हा पहिला मुद्दा. सेकंडली, एखादं नाव असेल, तुमचं नाव असेल, नदीचं नाव असेल, शहराचं नाव असेल, कुठलंही नाव असेल, तर नावाचं पहिलं अक्षर, मग तो शब्द कुठेही असू द्या वाक्यामध्ये, त्या नावाचं पहिलं अक्षर असलं पाहिजे कॅपिटल. उदाहरण, आपण एक उदाहरण बघूया, बरोबर आहे. तिसरं मित्रांनो, आय हे अक्षर आपण जर सिंगल लिहितो, एकेरी लिहितो, तेव्हा तो I capital लिहायला हवा, बरोबर आहे. आपण वेगळ्या शब्द, जसं इन्कम शब्द, त्यामध्ये I small लिहू शकतो आपण, पण जर I separate आहे, सिंगल शब्द आहे, तर आपण तो I capital लिहायला. पुढचा भाग म्हणजे जेव्हा काही आपण संक्षिप्त रूप लिहितो, जसं MBBS ही डॉक्टरांची डिग्री आहे, SSC, तर ही सगळी अक्षरं आपण मोठी म्हणजे कॅपिटल लेटर लिहिली पाहिजे. जसं बघा, SSC मध्ये डॉट डॉट आहे, MBBS, बरोबर आहे. तर अशी जी संक्षिप्त रूपे ती सुद्धा लिहिली पाहिजे आपण कॅपिटल लेटर्समध्ये.